Kala Darpan News.
डॉक्टर सागर गुडमेवार यांना आंतरराष्ट्रीय डॉक्टरेट जाहीर. कवी सरकार इंगळी. कवियो का अध्यात्म कंपनीचे संस्थापक व अध्यक्ष डॉक्टर सागर दिगंबर गुडमेवार हे वयाच्या अवघ्या अठरा वर्षात यशस्वीतेच्या शिखरावर पोहोचले आहेत. त्यांची संस्था कवियो का अध्यात्म ही आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती प्राप्त झालेली आहे. संस्थेचा विस्तार महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात देखील झालेला आहे. लवकरच या संस्थेचा प्रायव्हेट कंपनीमध्ये बदल होत आहे. त्यांच्या सा- त्यांच्या शाखेमार्फत विविध स्तरावर प्रगतीचे नवे दालन उघडले गेले आहे. चित्रकला, नृत्य, संगीत, साहित्य या व्यतिरिक्त अनेक कलाकुशलतेमध्ये संस्थेने आपली प्रगती पोहोचवली आहे. डॉक्टर सागर गुडमेवार यांना दुसऱ्यांदा डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली आहे. याकरिता त्यांना विविध क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तींद्वारे अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सर्व ओळखीच्या लोकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष कौतुक निर्माण झाले आहे. डॉक्टर सागर गुडमेवार यांची प्रगती अशीच होत राहो, अशीच सर्वांची मनोमन इच्छा आहे. त्यांच्या या प्रगतीबद्दल कंपनीच्या कार्यकाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच संबंधित व्यक्तींना त्यांच्याबद्दल अधिक अभिमान निर्माण झाला आहे. तरीही डॉक्टर सागर गुडमेवार यांची शालीनता आणि समंजसपणा कायम लोकांना आकर्षित करीत राहिली आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.